नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये रसरशीत अशी जिलेबी करणार आहोत. फक्त 15 मिनिटात तयार होते बरं का instantjelabi recipe. तर लवकरच आता स्वातंत्र्य दिन पण आहे, तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा स्वातंत्र्य दिनानिमित्त करून बघा. तर सर्वप्रथम साहित्य बघूया. तर इथे मी 1 कप मैदा घेतलाय, 1.5 कप साखर घेतली, पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा बेसन पीठ घेतलंय, 1 चमचा साजूक तूप, केसर काड्या, थोडासा खाण्याचा कलर आणि चिमूटभर मीठ आणि 1 इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला घरातील कपाने किंवा वाटीनं मोजून घ्यायचे, कारण याच्यावरच आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचे. तर सर्वप्रथम आपण जिलेबीचा पाक करून घेऊया. तर पाक करण्यासाठी आपल्याला काय करायचं, खोलगट पातेलं घ्यायचं, म्हणजे यामध्ये जिलेबी लवकर बुडते. तर आता लगेच आपण घेतलेली 1.5 कप साखर पातेल्यामध्ये टाकून द्यायची. 1.5 कप साखरेसाठी आपल्याला 0.75 कप पाणी घालायचं आहे. एवढंच प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, अचूक प्रमाण आहे अगदी. तर यामध्ये आपल्याला घेतलेलं 0.75 कप पाणी घातलेलं आहे बघा. एकदा चांगली साखर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाली की काय करायचं, साखर विरघळेपर्यंत आपल्याला एकसारखं मिक्स करीत राहायचं. साखर विरघळली की नंतर यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घालायचं, नाही का साखरेमध्ये ना थोडासा काळसरपणा असतो आणि चाटणी आपली काळी दिसते, म्हणून काय करायचं, थोडंसं लिंबू पिळलं ना अगदी पांढरं शुभ्र आपली ही चाटणी तयार होते बघा. तुम्हाला video मध्ये दिसत असेल पहिली किती काळी दिसत होती आणि आता कशी पांढरी शुभ्र दिसत आहे. तर नंतर काय करायचं, साखर विरघळली की यामध्ये काय करायचं, 5-6 केसर काड्या घालायच्या. केसर काड्या नसतील पण काही हरकत नाही, चालतंय. नंतर यामध्ये चिमूटभर खाण्याचा कलर घालायचा. तुम्ही इथे ऑरेंज पण घालू शकता, इथे मी पिवळा घातलेला आहे. चाटणी कशी आली ओळखायचं तर काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये चाटणी टाकायची, थोडीशी थंड झाली की हाताला लावून बघायची. एक तारी पाक तयार झाला की आपली ही चाटणी तयार आहे बघा. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं तर आपली ही चाटणी तयार आहे. काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि हे पातेलं आपल्याला दुसऱ्या गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण लगेच जिलेबीचं पीठ भिजवायला घेऊया. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घेतलेला 1 कप मैदा घालायचा. मैदा घातला की लगेच यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. थोडंसं गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं ना गोड पदार्थ अप्रतिम असा चवीचा लागतो. नंतर यामध्ये 1 चमचा घेतलेलं बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकलं ना जिलेबी आपली कडक होत नाही, रसरशीत अशी ही जिलेबी होती. नंतर यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. साजूक तूप टाकलं ना जिलेबी अगदी मस्त लागते चवीला. तूप टाकलं की चांगलं या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जसं आपण कोणताही पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी तूप टाकतो ना, तसंच यामध्ये पण आपल्याला 1 चमचा तूप टाकून चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये घेतलेलं एक पॅकेट आपल्याला इनोचं यामध्ये टाकून द्यायचं. पूर्ण आपल्याला यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकून द्यायचं आहे. इनोचं पॅकेट टाकून झालं की लगेच काय करायचं, संपूर्ण पिठामध्ये आपल्याला हे इनोचं पॅकेट मिक्स करून घ्यायचं आहे. पिठापिठामध्ये आपल्याला हे चांगलं इनो मिक्स झाला की लगेच काय करायचं, यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदमच पाणी टाकायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही आणि चमच्याने एकसारखं चांगलं मिक्स करायचं. गाठी पण आपल्याला यामध्ये राहता कामा नाही. तर हे बघा असं स्मूथ असं हे बॅटर तयार आहे बघा. एवढं आपल्याला पातळ ठेवायचं आहे, जास्त पण पातळ ठेवायचं नाही आणि जास्त पण घट्ट ठेवायचं नाही. तर आता आपण लगेचच जिलेबी तळायला घेऊया. तर जिलेबी तळताना आपल्याला पसरट भांडं ठेवायचं आहे, कढई ठेवायची नाही.
पसरट भांड्यात आपल्याला जिलेबी तळून घ्यायची. नंतर यामध्ये तेल घालायचे. तेल आपल्याला जास्त असं धूर निघूस तर पण गरम करायचं नाही, मिडियम आपल्याला तेल गरम करायचे. तर इथे मी इथं पायपिंग बॅग घेतलेली आहे बघा. तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही दुधाची पण कॅरी बॅग घेऊ शकतात. तर काय करायचं, यामध्ये ना आपल्याला ग्लासमध्ये ही बॅग ठेवायची, म्हणजे आपल्याला बॅटर टाकायला सोपं जातं. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना तसंच आपल्याला पायपिंग बॅग किंवा दुधाची पिशवी घ्यायची आहे. भेटीत थोडी स्वच्छ पाण्याने धुवायची आणि ती वापरली तरी पण चालेल. नंतर ग्लासमध्ये ही कॅरी बॅग ठेवली की काय करायचं, यामध्ये आपल्याला जिलेबीचं बॅटर टाकून द्यायचं आहे. जास्त पण बॅटर टाकायचं नाही, कारण वरून बॅटर येतं. थोडं थोडं टाकायचं, 2 पळी टाकलं ना तरी पण चालतं. तरी ते मी बघा पायपिंग बॅगमध्ये सगळं इथं बॅटर भरून घेतलेले. तर संपूर्ण आपले यामध्ये बॅटर भरून झालेले. नंतर काय करायचं, या बॅटरची पण आपल्याला चांगली आल्हादी काढून घ्यायची आहे आणि याची आपल्याला चांगली अशी पिळा मारून घ्यायचा आहे, म्हणजे वरून आपलं बॅटर येणार नाही. तर हे बघा मी इथे गुंडाळा करून घेत आहे. जास्त पण कडक करायचं नाही आणि जास्त पण मोकळं सोडायचं नाही. तर हे बघा आपलं इथे चांगलं असं हे पायपिंग बॅग चांगली पॅक करून झालेली आहे. नंतर काय करायचं, आता याला आपल्याला थोडंसं खालून छिद्र पाडायचं आहे. जास्त पण याला छिद्र पाडायचं नाही, जिलेबी खूप मोठी होते, थोडंसंच पाडून घ्यायचं आहे जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर इथं आपलं छिद्र पाडून झालेलं आहे बघा. नंतर काय करायचं, मिडियम गरम तेल झालं की नंतर यामध्ये गोल गोल आपल्याला जिलब्या तळून घ्यायच्या. जास्त पण आपल्याला कडकडीत गरम तेल करायचं नाही, लक्षात ठेवा. थोडंसं मिडियम करायचं आणि जिलबी पण आपल्याला जास्त लाल होईपर्यंत तळून घ्यायची नाही. जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसंच आपल्याला ही जिलबी तळून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपल्या जिलबीचा आकार आलेला आहे बघा. जसं तुम्हाला हॉटेलमध्ये भेटतात ना जिलबी तसंच बघा आकार आलेला आहे का नाही जिलबीला. तर आपली ही जिलबी तळून झालेली आहे बघा. तर आपल्याला लगेच आता याला पाकामध्ये टाकून द्यायचं आहे. पण इतकं लक्षात ठेवायचं आहे, जास्त पण पाक आपला गरम नाही पाहिजे आणि जास्त पण गार पाहिजे नाही. आपलं बोट बुडेल इतकं गरम असेल ना तेव्हाच यामध्ये जिलबी टाकून द्यायची आपल्याला. तर इथे आपली जिलबी टाकून झाली बघा पाकामध्ये. आणि थोडंसं नाही का चमच्यानं पलटी करून घ्यायची, म्हणजे दोन्हीकडून पण यामध्ये पाक जातो आणि जिलबी आपली अगदी रसरशीत अशी होती. तर एक दीड मिनिट आपल्याला पाकात ठेवायची आहे ही जिलबी आणि लगेच आपल्याला एखाद्या चाळणी अशा प्रकारे ठेवून घ्यायची, म्हणजे याचा पाक गळतो आणि अगदी आपली मस्त रसरशीत अशी जिलबी तयार होते बघा. तर तयार आहे बघा आपली हॉटेल स्टाईल रसरशीत अशी मस्त जिलेबी. तर लवकरच आता स्वातंत्र्य दिन पण आहे, त्या निमित्ताने नक्की एकदा ह्या पद्धतीने जिलेबी करून बघा, खूप मस्त होते. आजचा हे video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला.